तर सूत्र, गणितात सूत्र यामध्ये आज आपण सूत्र क्रमांक तीन पाहणार आहोत. तर सूत्र आहे एचा वर्ग बरोबर वजा बी चा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी. सूत्र कसे लक्षात ठेवायचे हे आपण या ठिकाणी पाहूयात. आणि सूत्र अशा पद्धतीने समजून घ्यायचं, सूत्र अशा पद्धतीने समजून घ्यायचं की परत ते पाठ करण्याची आवश्यकता राहिली नाही पाहिजे. तर समजून घ्या. आता आपण भौमितिक रचनेनुसार किंवा भौमितिक आकारानुसार एक चौरस काढूयात आणि ते चौरसाच्या माध्यमातून आपण हे सूत्र अगोदर समजून घेऊयात आणि नंतर परत याचा विस्तारही करूयात. म्हणजे दोन्ही पद्धतीने आपण सूत्र समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही. लक्षात घ्या, सुरुवातीला काय करूयात, आपण एक चौरस काढूयात. पहा, सुरुवातीला आपण एक चौरस काढला. या चौरसाची एक बाजू आपण ए पकडूयात. ही बाजू ए, चौरसाची बाजू ए. मग चौरसाची एक जर बाजू ए असेल तर चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. म्हणजे चारही बाजू काय असतील, एच असतील. ही सुद्धा बाजू ए, ही सुद्धा बाजू ए आणि ही सुद्धा बाजू ए. चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. आपण चौरस काढलेला आहे या ठिकाणी आणि चौरसाच्या चारही बाजूची लांबी आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. चौरसाच्या बाजूची लांबी किती आहे, ए. तर पहा, या ठिकाणी अगोदर आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढूया. या ठिकाणी अगोदर आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढूया. चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र पहा, चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग, बाजू गुणिले बाजू, बाजूचा वर्ग, बरोबर? हे तुम्हाला माहित आहे. मग बाजू किती आहे आपली, ए. बाजू किती आहे, ए. मग ए बाजूचा वर्ग म्हणजेच ए चा वर्ग. लक्षात घ्या, या पूर्ण चौरसाचं सूत्र क्षेत्रफळ काय आलं, बाजूचा ए चा वर्ग. पूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ हे बाजूचा वर्ग म्हणजेच ए चा वर्ग आलेला आहे. हे नंबर एक देऊन टाकूया त्याला. लक्षात घ्या, आपण पूर्ण मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ काढलेलं आहे. आता यानंतर आपण यामध्ये एक छोटा चौरस काढूयात. यामध्ये एक छोटा चौरस काढूयात. पहा, पूर्ण मोठ्या चौरसामध्ये आपण काय केलंय, छोटा चौरस काढला. या छोट्या चौरसाची बाजू बी, छोट्या चौरसाची बाजू किती? बी. मग छोट्या चौरसाची एक बाजू जर बी असेल तर त्या चारही बाजू काय असतील? बीच असतील. ही सुद्धा बाजू बी, ही बाजू बी आणि ही सुद्धा बाजू बी. लक्षात घ्या. मग दोन नंबरला आता छोट्या चौरसाचं चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय? बाजूचा वर्ग. म्हणजेच आता छोट्या चौरसाचे बाजू किती आहे? बी आहे. मग बीचा वर्ग त्याचं क्षेत्रफळ, छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ किती आलं? बीचा वर्ग. मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ किती आलं? एचा वर्ग. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हे दोन गोष्टी आपण अगोदर काढून ठेवलेल्या आहेत, मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ आणि छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ. आता यानंतर हे पूर्ण मोठा चौरस आहे, लक्षात घ्या. हे चौ ही बाजू सरळ समोर वाढत नाही आणि ही बाजू सरळ इकडे वाढत नाही, बरोबर. आता ही ही बाजू जर बी आहे तर बीच्या समोरची बाजू ही बी असणार. ही बाजू बी आहे तर बीच्या समोरची बाजू बी असणार आहे. मग पहा आता पूर्ण ही बाजू किती आहे? ए. आपण पाहिलेलं आहे अगोदरच बाजूचा वर्ग, म्हणजे ही पूर्ण बाजू किती आहे? इथून या ठिकाणापासून ते या ठिकाणापर्यंत ही लांबी किती आहे? ए आहे. तर मग या पूर्ण लांबीतून आपल्याला या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत म्हणजे ही बी लांबी वजा करायची, म्हणजे ही लांबी, बरोबर आहे. इथून इथपर्यंतची लांबी काढण्यासाठी पूर्ण लांबीतून इतकी लांबी वजा करावी लागेल. मग पहा पूर्ण लांबी किती आहे? ए, आणि एवढी लांबी बी, म्हणजे ए वजा बी म्हणजे एवढी लांबी. ही लांबी किती आहे? ए वजा बी. पूर्ण लांबीतून एवढी लांबी वजा केली, ए तून बी वजा केलं म्हणजे इथून इतकी लांबी किती आली? ए वजा बी. आता लक्षात घ्या, ही जर ए वजा बी असेल तर ही किती असणार आहे? ए वजा बी. खालची किती असणार आहे मग ही सुद्धा, कारण पूर्ण लांबी ए आहे, इथून ही बी आहे एवढी, म्हणजे इथून इथपर्यंत किती येणार? पूर्ण लांबीतून बी वजा करणे म्हणजेच ए वजा बी.
बरोबर. बीच्या समोरची इथं बीच, ही बाजू किती असणार आहे मग? ए मधून बी वजा केलं, ए वजा बी, ही लांबी हिच्या समोरची ए वजा बीच, बरोबर. ही सुद्धा लांबी किती असणार आहे तिच्या समोरची ए वजा बी. ही पूर्ण ए आहे, हा लक्षात घ्या, पूर्ण ए आहे ही इथून इथपर्यंत ए वजा बी, कारण पूर्ण ए मधून एवढी वजा बी वजा केली तर ए वजा बी शिल्लक राहते. बाजू लक्षात आले का पहा आता, या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत ए वजा बी आणि इथून इथपर्यंत बी, ए वजा बी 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 ए वजा बी बी ए वजा बी, लांबी लक्षात आल्या. आता यानंतर पहा आपल्याला काय करायचं, पूर्ण चौरसाच्या क्षेत्रफळातून, लक्षात घ्या आपल्याला काय करायचं, पूर्ण चौरसाच्या क्षेत्रफळातून म्हणजे एच्या वर्गातून, एच्या वर्गातून हे क्षेत्रफळ वजा करायचं, बी चा वर्ग. लक्षात घ्या, पूर्ण चौरसातून हे पूर्ण क्षेत्रफळातून आपल्याला हे बीचं क्षेत्रफळ वजा करायचं, बीचा वर्गाचं क्षेत्रफळ वजा करायचं. म्हणजे पहा ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, लक्षात घ्या, ए चा वर्ग म्हणजे पूर्ण क्षेत्रफळ आणि बी चा वर्ग म्हणजे हे एवढं क्षेत्रफळ. मग पूर्ण क्षेत्रफळातून एवढं क्षेत्रफळ वजा केलं तर एक दोन आणि तीन भाग शिल्लक राहतात, एक दोन आणि तीन भाग शिल्लक राहतात. लक्षात घ्या, पूर्ण क्षेत्रफळातून जर एवढं क्षेत्रफळ वजा केलं तर एक दोन आणि तीन एवढं क्षेत्रफळ हे शिल्लक राहतं. आता बरोबर चिन्हाच्या समोर तेवढं तिन्ही याचं क्षेत्रफळ आलं पाहिजे. बरोबर चिन्हाच्या समोर तिन्ही, एक आयत आहे हा, हा चौरस आणि हा आयत, आयत चौरस आयत, या तिन्हीचं क्षेत्रफळ मिळून एचा वर्ग वजा बीचा वर्ग आलं पाहिजे, कारण मोठ्या चौरसातून आपण छोट्या चौरस क्षेत्रफळ वजा करायला. लक्षात आलं का? पूर्ण चौरसातून हे चौरस वजा केला तर हे तिन्ही म्हणजे हा चौरस, हा आयत आणि हे आयत इतकं क्षेत्रफळ शिल्लक राहतं. आता पहा आपण काय करूयात, हा आयत आणि हे चौरस परत एकदा आकृती काढूया. लक्षात घ्या, आपण काय करायलो, हा चौरस आणि हा आयत, हा चौरस आणि हा आयत याची आकृती खाली परत एकदा लिहायलो. खालचा भाग लिहिला जाईल आताच, लक्षात घ्या. आपल्याला तीन भागाचं क्षेत्रफळ काढायचं, त्याच्या बरोबर ते आलं पाहिजे. मग या चौरसाची लांबी किती येते, ए वजा बी, बरोबर आहे, ए वजा बी, इथं ए वजा बी, ही ए वजा बी म्हणजे ही सुद्धा ए वजा बी, ही ए वजा बी. आता याचे ला दोन लांबी लिहिली आपण, ए वजा बी, ए वजा बी. आता ही वरची बी आणि खालची बी, वरची बी आणि खालची बी. वरचा चौरस आणि आयत आपण परत एकदा खाली लिहिला समजण्यासाठी. आता लक्षात घ्या, हा जो आयत आहे पहा, ए वजा बी, ए वजा बी आणि इकडे बी आहे आणि इकडे बी आहे, समोरासमोरील बाजू सारखी आहे. मग हा आयत काय करायचा, इथं आपण एकदा जोडून घेऊया. हा आयत इथं जोडून घेऊयात, म्हणजे तिन्ही भागाचे एकत्रितरित्या क्षेत्रफळ आपल्याला काढता येईल. तर पहा, ही बाजू किती आहे, ए वजा बी, ही बाजू किती आहे, ए वजा बी, ए वजा बी, म्हणजे ए वजा बी ला ए वजा बी बाजू जोडावं लागेल आपल्याला. ही बाजू बी जोडता येणार नाही, म्हणजे बराबर आकृती जुटल्या जाणार नाही, लक्षात घ्या. मग इथं मी हे तात्पुरतं मोडतो आकृती काढण्यासाठी, आतमधून लिहितो ए वजा बी. तर पहा आता, मग ही ए वजा बी जी लांबी आहे ती इथं अशी जोडावं लागेल, बरोबर, सरळ आकृती घेण्यासाठी. हा आयत आहे, समोरासमोरील बाजू सारखी आहे, समोरासमोरील बाजू पाच सारखी आहे. मग ए वजा बी, ही ए वजा बी घेतली आपण, आणि इथं सुद्धा त्याच्या समोरची बाजू ए वजा बी आली, आणि मग ही बाजू बी आहे, ही बाजू बी आहे, म्हणजे ही बाजू बी आणि ही बाजू बी. हा आयत फक्त आपण काय केलं, आयताचं असा आयत होता तो उभा केला, लक्षात घ्या, असा आयत होता तो उभा इथं या ठिकाणी जोडला. आता यानंतर पहा, इथं ए वजा बी आहे, इथं ए वजा बी आहे, इथं ए वजा बी बी बी, ए वजा बी बी बी, म्हणजे समोरासमोरच्या बाजू सारख्या आहेत, लक्षात घ्या. ए वजा बी बी बी, ए वजा बी बी बी, म्हणजे ही लांबी जेवढी आहे तेवढीच ही लांबी आहे, आणि ही लांबी जेवढी आहे तेवढीच ही लांबी आहे. म्हणजे काय तयार झालं इथं, इथं हा तयार झाला आयत. काय तयार झाला, आयत.
काय तयार झाला? आयत. मग आयताचं क्षेत्रफळ, आयताचं क्षेत्रफळ सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. आयताचं क्षेत्रफळ सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी. आता लांबी लिहूयात आपण ही पूर्ण. हा, लांबी किती आहे? ए वजा बी अधिक बी अधिक बी. हा, ए वजा बी ही अधिक बी अधिक बी, ही पूर्ण लांबी आपण इथून इथपर्यंतची लांबी आयताची लिहिली. परत गुणिले रुंदी किती आहे आयताची पहा, ए वजा बी ए वजा बी म्हणजे रुंदी ए वजा बी, बरोबर, ही लांबी. आता पहा इथं वजा बी आहे, इथं सुद्धा वजा बी आहे, हे अधिक बी आहे, हे वजा बी आहे, इथं अधिक बी आहे, वजा अधिक कटले, वजा अधिक कटले. मग पहा ए अधिक बी, ए अधिक बी आणि इकडं गुणिले ए वजा बी, म्हणजेच पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. पहा विस्ताराला ए वजा बी ए अधिक बी, ए वजा बी ए अधिक बी, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, म्हणजे पूर्ण क्षेत्रफळातून एवढं क्षेत्रफळ वजा केलं तर ए वजा बी आणि ए अधिक बी हे एवढं क्षेत्रफळ आहे. लक्षात घ्या, चौरस आणि या दोन आयताचे मिळून ए वजा बी ए पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी याचं हे क्षेत्रफळ आलं. म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू आलं आपल्या, लक्षात घ्या, डावी बाजू बरोबर उजवी बाजू या ठिकाणी आलेलो आहे. अशा पद्धतीने आपण चौरसाच्या आणि आयताच्या माध्यमातून ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए वजा बी दुसऱ्या कंसात ए अधिक बी हे सूत्र समजावून घेतलेलं आहे. अजून एक पद्धत आहे, लक्षात घ्या, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी. लक्षात घ्या, इथपर्यंत समजलं आपल्याला ए चा वर्ग वजा बी चा वर्गचं काय आलं, ए अधिक बी आणि ए वजा बी. या ठिकाणी लिहून लिहून घेतो मी. हा, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. पहा, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए अधिक बी आणि ए वजा बी आलं. इथपर्यंत संपलं, एक पद्धत संपली. पहा लक्षात घ्या, या ठिकाणी एका पद्धतीने आपण सूत्र समजून घेतलं. आता ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए वजा बी पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी. पहा, या ए न पूर्ण कंसाला गुणायचं, या ए न पूर्ण कंसाला गुणायचं, ए कंसात ए अधिक बी. लक्षात घ्या, या ए न पूर्ण कंसाला गुणलं आणि परत या वजा बी न पूर्ण कंसाला गुणायचं, ए अधिक बी, बरोबर. मग ए गुणिले ए, ए चा वर्ग, ए गुणिले B, A B plus A B, बरोबर आहे. आता वजा बी न ए ला गुणलं तर वजा ए बी येणार, वजा ए बी, आणि इथं वजा बी ने या अधिक बी ला गुणलं तर वजा बी चा वर्ग, बरोबर. मग वजा अधिक ए बी आणि वजा ए बी इथं कटले, मग ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी या ठिकाणी आलेली आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आपण त्या क्षेत्र चौरस आणि आयताच्या माध्यमातून जे समजून घेतलं, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता आकृतीच्या स्वरूपात तुम्ही समजून घेतल्यानंतर आणि या पद्धतीने सुद्धा समजून घेतल्यानंतर हे सूत्र, या सूत्रामधले बारकावे तुमच्या लक्षात आलेले असतील. अशा पद्धतीचं सूत्र एकदा समजल्यानंतर परत ते विसरायचं काम नाही आणि परत पाठ करायची सुद्धा आवश्यकता पडणार नाही. संपलं.